अकरा तारखेला सासवडमध्ये मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी संवाद सभा होत आहे आणि ही सभा आयोजित केलेली आहे विजय बापू शिवतारे यांनी. आपण जाणून घेणार आहोत. बापू, तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती या लोकसभेच्या रिंगणात होतात, दोन पाऊल माघारी घेतली आणि या सभेचं आयोजन केलंय. नेमका हेतू सभेचा काय?
असं आहे की मी ठाम होतो निवडणूक लढवण्यावर, परंतु त्याच्यातून जे काही गुंतागुंत महायुतीमध्ये व्हायला लागली, मुख्यमंत्री महोदयांना खूप अडचणीचं व्हायला लागलं. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जेव्हा आव्हान केलं त्यावेळेस तिथे जाऊन मी की मी थांबतो, पण मी थांबत असताना खरं म्हटलं तर ज्याला बऱ्याच लोकांनी पुरंदरचा तह असं बोललं गेलं, मी थांबतो परंतु ज्या गोष्टीसाठी माझा संघर्ष होता त्या गोष्टी तरी जनतेच्या पदरात पडल्या पाहिजेत अशी भूमिका घेतली. आणि सत्तावीस तारखेला रात्री अकरा ते दोन तीन तास ही बैठक चालली. <clears throat> मी <clears throat> संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघातील ज्वलंत प्रश्न म्हणजे अगदी बारामती घ्या, बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये जी एकोणतीस गावं पश्चिमेला आहेत पुरंदरला लागून, आजही ड्राय आहेत पूर्ण, पाणी पियाला पाणी नाही, सिंचनाला पाणी नाही आणि अतिशय वाईट अवस्थेमध्ये ते होते. मी बराच वेळ त्यावरून टीका देखील करायचो, हा काय बारामतीचा विकास. निव्वळ टीका नव्हे, परंतु माझ्या जेव्हा मी फिरत असताना लक्षात आलं माझ्या की जे पन्नास वर्षात शक्य झालं नाही ते शक्य आहे. नीरा नदी उजनीच्या खाली भीमेला मिळते आणि भीमेत ते पाणी संपूर्ण कर्नाटकला वाहून जाते. कितीही कहार दुष्काळ असेल तरी पंचवीस ते तीस टी एम सी पाणी भाटघर, नीरा देवधर, गुंजवणी आणि वीर याच्यातून उत्सर्जित होऊन खाली जाते, ते सरळ कर्नाटकला जाते. पाण्याचं फेरनियोजन करून नीरा नदी ही खाली आहे थोडी, नीरा नदीतून पाणी उचलून करेमध्ये टाकायचं. करे करा ही पुरंदरमधून त्या दुष्काळी भागातून बारामतीच्या माझ्या भागातून जाऊन पुढे बारामतीला मिळते. नीरेतून पाणी उचलून जिथे बॅरेजेस बरेच आहेत नीरेवर, त्या एखाद्या बॅरेजेसवर फाउंडेशन्स करून पंप बसवून तिथून पाणी उचलायचं, करेमध्ये टाकायचं आणि करेमध्ये एक मोठं बॅरेज करून करा नदी पूर्ण दहा बारा किलोमीटर पाण्याने भरून ठेवायची, जेणेकरून दोन्ही बाजूच्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरी चार्ज होतील, हजारो विहिरी चार्ज होतील, त्याच्यामधून विहीर बागायत होईल. त्याच्या बरोबरीने करामध्ये जिथे जे पाण्याचा साठा कऱ्यामध्ये करतोय तिथे फाउंडेशन्स करून पंप हाऊस करून तिथून पाणी उचलून डी सी चेंबर कुठेतरी वितरण कुंडामध्ये वर उंचावर टाकायचं आणि तिथून ग्रॅव्हिटीने ही सगळी एकोणतीस गावं सोप्या सकट सर्व बागायती होऊ शकते. अशा प्रकारची अतिशय अभिनव अशी प्रकारची प्रस्ताव मी तो मांडलेला आहे. जलसंपदा खात्याचे सर्व अधिकारी संबंधित कामाला लागलेले आहेत. थीम बेसिक आयडिया मी दिलेली आहे आणि टेंटेटिव्ह प्रपोजल काय होईल या बाबतीत देखील त्याची चर्चा करून त्या दिवशी मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणजे आपले उपमुख्यमंत्री हे देखील त्या दिवशी हा प्रस्ताव खूप चांगला आहे, याच्यावर विचार करून हा मार्गी लावला जाईल असा शब्द हजारो लोकांच्या समोर साक्षीने देतील. पुढे तुम्ही दौंडमध्ये गेला, दौंडमध्ये साध्या साध्या गोष्टी आहेत. पंचवीस तीस हजार कामगार हे दौंडच्या रेल्वे स्टेशनवरून पुण्याकडे कामासाठी जात असतात, हवेलीतले आहेत, दौंडचे आहेत, पुरंदरचे आहेत. लोकल ट्रेन जी पुणा ते लोणावळा जशी चालते तशी लोकल ट्रेन जर दौंड पुणा ते, ए जरा आवाज बंद करा, पुणा ते दौंड जर केली तर अनेक लोकांना त्याचा फायदा होणार आहे. पुढे तुम्ही भोरमध्ये आला, भोरमधला सगळ्यात महत्त्वाचा आमचा काय प्रश्न आहे तो गुंजवणीचं धरण वेल्यामधलं धरण पूर्ण झालेलं आहे, पाईपलाईन आपल्याला करायची आहे. तर त्या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये तेथील शेतकऱ्यांनी थोडी अडवणूक केली होती. का तर त्यांना काही तीन उपसा सिंचन योजना, वाझेघर, वांगणी आणि शिवगंगा खोरे या तीन ठिकाणच्या ज्या उपसा सिंचन योजनांची त्यांनी मागणी केली आहे. मी मंत्री असताना त्या तत्वता मान्य केल्या होत्या, पुढे त्याचं काय झालं नाही. त्याला देखील मान्यता देत गुंजवणीच्या प्रकल्पाच्या अंतर्गत असणारा तो भाग करून सहा टक्के पाणी जे ऊर्ध्व भागात असते त्या पाण्यातून ह्या तीन पाणी पुरवठा पाणी इरिगेशनच्या उपसा सिंचन योजनांना पाणी देणे आणि त्या समाविष्ट करून त्याचा एकत्रित सुधारित प्रशासकीय मान्यता साधारणतः सतराशे ब्याऐंशी कोटीची होते ती करणे आणि युद्ध पातळीवर पुरंदरचं पाईपलाईनचं टाकण्याचं काम हे म्हणजे गुंजवणीचं संपूर्ण वेल्हा, भोर, पुरंदरमध्ये एकाच वेळेस सर्व ठिकाणी सुरू करून करणे. भोर पुरंदरमध्ये बेसिक मूळ जो सर्वे झाला होता त्याला बगल देत खालून त्यांनी सर्वे करून पाईपलाईन घेतली होती जेऊर माणकीतून, ती कॅन्सल करून ओरिजिनल करणे, अशा प्रकारच्या अनेक मागण्या. विमानतळ आहे, राष्ट्रीय बाजार आहे, त्याच्यानंतर खालची देवाची उरुळी फुरसुंगीची नगरपालिका घोषित करणे, फायनल नोटिफिकेशन आहे. एकशे अठरा कोटीची जी योजना आहे पाण्याची गुंजवणी आपला देवाची उरुळी आणि फुरसुंगी, त्याच्यामध्ये राहिलेल्या वाड्या वस्त्या आहेत त्या समाविष्ट करून त्याला वाढीव पैसे मागून घेणं आहे. उतरवलीची एम I D C ती जाहीर करणे आहे. अशा अनेक जी कामं आहेत त्या सगळी कामं आणि ती सगळी कामं जनहिताची कामं आहेत.
या या मेळाव्यात त्या कामांना प्राधान्य दिले त्याच्यासाठी हा आयोजित.
ही जी चर्चा मी का थांबलो, मी थांबत असताना जनतेचा काय फायदा करून घेतला, काय काय प्रकल्पांना मान्यता जी चालू आहे, ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे, जेजुरी विकास आराखडा ऑनगोईंग प्रोजेक्ट, त्याला शंभर कोटी आणखी द्या म्हणजे पुढचं वर्ष काम चालू राहील. अशा प्रकारचं जे काही मागण्या मी केल्या होत्या त्यांना त्यांनी जी मान्यता दिली होती ती चर्चा होत त्यांच्याच तोंडातून या सर्व योजना सांगितल्या जातील. आणि असा गैरसमज अख्ख्या महाराष्ट्रात झाला आहे किंवा बापू इतक्या स्पीड इतक्या जोरात होते, शंभर टक्के लढणार हे पक्कं होतं, फाशी दिली तरी मी लढेल इतक्यापर्यंत मी बोललो होतो. परंतु जेव्हा प्रॅक्टिकल विचार सर्व लोकांचा, सिनियर लोक, कार्यकर्ते, नंतर नेते सगळे, माझे मित्रमंडळी, कारखानदार, इंडस्ट्रियलिस्ट अशी सगळी मंडळी नंतर इन्व्हॉल्व्ह झाली होती. त्या सगळ्यांचं ऐकून मी जो निर्णय घेतला तो लोकहितासाठी कसा घेतलेला आहे, तो तह किती चांगला केलेला आहे हे त्यांच्या तोंडून ऐकावं म्हणून ही जनसंवाद यात्रा, शेतकरी जनसंवाद सभा ठेवलेली आहे.
आणि मग शेवटी या सभेच्या नंतर माझ्या मते संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाला टर्निंग पॉईंट देणारी, पूर्ण गेम चेंजर अशा प्रकारची ही सभा पन्नास एक हजार लोकांची होईल आणि त्याच्यातून पूर्ण महायुतीचा उमेदवार जिंकण्यासाठी एक प्रचंड मोठी मदत होणार आहे आणि एक वेगळा संदेश जाईल की ज्याच्यातून प्रचंड बहुमताने, म्हणजे मला खात्री आहे बारामतीने महायुतीचे आमचे उमेदवार जे जिंकतील त्याच्यातला सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा टर्निंग पॉईंट्स हे पुरंदर विधानसभा, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ असेल.
नाही, दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला ते चॅलेंज दिलं होतं ते विसरला तुम्ही.
राजकारणात अनेक गोष्टी घडत असतात. कसं आहे की एकत्रित चर्चा झाल्यानंतर कोणी कायमचा दुश्मन नाही, कोणीचं काय मित्र नाही, याच्यात कसली आली दुश्मनी? ठीक आहे, मी पार्थ पवारांच्या विरोधात प्रचार केला होता, त्यांचा मुलगा असताना मी काही मर्यादा पाळायच्या त्या पाळल्या नव्हत्या, राग होता, त्याच्या रागात त्यांनी केलं, चालं, हे सगळं चालत राहते. पण शेवटी जेव्हा चर्चा होते, विचारविनिमय होते, त्यावेळेस पॉझिटिव्ह पद्धतीने काम जर केलं, दोन चांगल्या शक्ती सकारात्मक पद्धतीने एकत्र आल्या तर पुणे जिल्ह्याच्या विकासात मी माझ्या पक्षाचा नेता आहे, दादा त्यांच्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत, एकनाथभाई शिंदे आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, देवेंद्र फडणवीसजी पूर्ण भाजपचे चाणक्य आणि अतिशय हुशार असे प्रमुख नेते आहेत. ही सगळी मंडळी अशा प्रकारची एकत्र आली तर पुणे जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी खूप महत्त्वाचं काम होईल.
पण सगळ्या देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. उद्या शरद पवार या ठिकाणच्या दुष्काळी भागाचा दौरा करतायत, तर तुम्ही म्हणतायत काही गाव आहेत, तरी ती गेल्या अनेक दिवसापासून खरंच दुष्काळी आहेत का सुप्या?
कसं झालंय आता त्यांचा जो दौरा आज मला माहीत पडलाय तो पिसर्वे आणि पुरंदरच्या पूर्व पट्ट्यातला आहे. खरी दुष्काळी गाव आता कुठचे आहेत? करा नदीच्या पलीकडे म्हणजे नारायणपूरपासून साकुर्डे, पिंपळे इथे पाणी नाही आहे, झाडांना पाणी नाही आहे, बागायती आहे, फळबाग आहेत त्यांना पाणी नाही आहे, जनावरांना पाणी नाही, दूध दुग्ध व्यवसाय मोठा आहे तिथे पाणी, तो ती गावं वेगळी आहेत टोटल. ती करा नदीच्या पश्चिमे दक्षिणेकडची गावं, हा अख्खा पट्टा जेजुरी ग्रामीणपर्यंतचा तो याच्यामध्ये वाल्हा आणि वाल्ह्याचा जो परिसर आहे बारावाड्या, तो दुष्काळामध्ये होरपळतोय, तिथे पाणी नाही आहे. खाली परिंचे, हरणी आणि हा जो पट्टा आहे वीरपर्यंत, वीर डॅमपर्यंतचा तो, त्याच्यानंतर वर तुम्ही प पुरंदरचा पश्चिम पट्टा पूर्ण म्हणजे परिंच्यावरून ते काळदरी बांदलवाडीपर्यंत तिथे अडचण आहे पाण्याची, आणि तिथे खरी दुष्काळाची जनावरांना चारा आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत. जिथे आता ते बोलतायत त्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे, कारण पुरंदर उपसाचं पाणी प्रचंड आहे, चौदा हजार हेक्टरला पाणी आहे. ज्या पिसर्वेमध्ये उद्या जात आहेत पवारसाहेब तिथे तीन हजार एकर ऊस आहे, तीन हजार एकर ऊस आहे, फळबागा वेगळे. मी आता मी आज सकाळी जाऊन आलो, म्हणजे मी आज माळशिरस, टेकवडी, त्याच्यानंतर पिसर्वे, पिसर्वेवरून मी मावडी पिंपरी, मावडी पिंपरीवरून जेजुरी आणि जेजुरीहून परत पंतप्रधान सडक योजनेतून सासवडला आलो. पुरंदर उपसाचं पाणी जिथे जिथे आहे तिकडे तुम्ही
मग हा हा फारस
नाही नाही मी असं नाही म्हणणार. ठीक आहे, आता प्रचाराचा भाग आहे, त्याच्यामुळे पिसर्वेमध्ये काही नेत्यांची नेत्यांचं गाव आहे, मोठं गाव आहे, प्रचार करायचं सगळ्यांना अधिकार आहे, त्यामुळे जातील. पण पाणी दौऱ्यामध्ये त्या भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, कारण पुरंदर उपसाचं पाणी पिण्यासाठी योग्य नाही, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी टँकर्स वगैरे लागत आहेत. पण बेसिकली तिकडे चांगल्या मोठ्या प्रमाणात बागायत आहे. आजही अर्थात पुरंदर उपसा धड चालवत नाही आहेत, त्याचा खेळखंडोबा करून ठेवलेला, त्यामुळे लोकांना प्रचंड त्रास. आता माळशिरस वगैरे ऊस सुकून गेलेले आहेत, ती मानवी चूक आहे. पाणी आहे, पाणी बावीस तेवीस टी एम सी जवळजवळ अठरा वीस टी एम सी पाणी पुणे शहर वापरत आहे, त्यातलं सत्तर टक्के ऐंशी टक्के पाणी परत ग्रे पाणी येते आहे नदीमध्ये, आणि ते पाणी आम्ही तिथे उरळी कांचनचे तिथे बॅर हे करून ते उचलतो. चार टी एम सी पाणी आहे. दुर्दैवाने पंप चालत नाहीत. पाच वर्ष पंप चालवण्यासाठी जी काय काळजी घेतली पाहिजे होती, त्यांचं रिपेअर्स मेंटेनन्स वगैरे, ती घेतली गेली नाही दूरदृष्टी नस नसल्यामुळे, आणि म्हणून हा प्रश्न राहिला. आत्ता मी छप्पन्न कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. उद्या त्या ते देखील जाहीर करणार आहेत ते, की ज्याच्यामधून पंपांचं रिप्लेसमेंट आणि पंपांचा मोठा मेंटेनन्स हा केला जाईल. कारण दहा वर्ष, दोन हजार बारा साली मी कार्यान्वित केली ती योजना, आज दोन हजार चोवीस बारा वर्ष झाली, म्हणजे दहा वर्ष झाली. त्याच्यामुळे जो रेग्युलर मेंटेनन्स करायला व्यवस्थित झाला पाहिजे होता तो झाला नाही, दूरदृष्टीपणा नसल्यामुळे ते झालं, त्याच्यामुळे आज लोकांना त्रास होतोय. पण बऱ्याच
सभेची सभेची पूर्ण तयारी झाली.
सभेची मोठी तयारी आहे, संपूर्ण मतदारसंघातून लोक येणार आहेत. मेजॉरिटी मेजॉरिटी लोक हे पुरंदर हवेलीचे आहेत, पण बाकी प्रातिनिधिक स्वरूपात सर्वच्या सर्व बाकीच्या पाचही विधानसभा मतदारसंघातून ज्यांचे ज्यांचे जे जे विषय आहेत ते जे मार्गी लावलेत ती सगळी मंडळी आनंदाने येणार आहेत.
किंग किंग मे किंग नाही पण किंग मेकर बनण्याची भूमिका तुमची दिसते.
नाही, मी असं नाही म्हणणार. महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याची सगळ्यात मोठी कामगिरी सगळ्यात मोठी कामगिरी ही आम्ही राष्ट्रवादी, सेना, भाजप मिळून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून करू असं मला खात्री आहे. खडकवासला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे तिथे, पण इथे तसं एन सी पीचा बेस खूप वीक होता, त्या मानाने महायुतीच्या उमेदवाराला इथे अडचण झाली असती. ते आता आम्ही सगळे एकत्र आल्यामुळे खूप मोठा एक निर्णायक अशा प्रकारचं मतदान इथे होईल.
की मोठं निर्णायक मतदान जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला होईल असा विश्वास विजय बापू शिवतारे यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन सुमित भोसलेसह सागर आव्हाड, saam TV, Saswad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.